प्रश्न पहिला, भारतात पशुगणना दर किती वर्षांनी होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, दर पाच वर्षांनी होते. प्रश्न दुसरा, ओयासिस म्हणून ओळखला जाणारा भूप्रदेश कोणत्या प्रदेशात आढळतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, वाळवंटी प्रदेशात आढळतो. प्रश्न तिसरा, आहारातील कोणत्या खनिजाच्या अभावी गलगंड हा आजार होतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आयोडीन. आहारातील आयोडीनच्या अभावी गलगंड हा आजार होतो. कर्नाळा पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? कर्नाळा पक्षी अभयारण्य खालीलपैकी रायगड या जिल्ह्यात आहे. ऑप्शन क्रमांक बी, रायगड. प्रश्न पाचवा, सौताडा हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? सौताडा हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, बीड या जिल्ह्यात आहे. प्रश्न सहावा, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ज्युरी सदस्य बनणारी पहिली भारतीय महिला कोण बनली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, बिल्किस मीर. ज्युरी सदस्य बनणारी पहिली भारतीय महिला बिल्किस मीर ही आहे. प्रश्न सातवा, महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वात खालचे पद कोणते आहे? महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वात खालचे पद कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पोलीस शिपाई. योग्य उत्तर आहे पोलीस शिपाई. प्रश्न आठवा, देशातील पहिले सौर ऊर्जा गाव म्हणून कोणत्या गावास ओळखले जाते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मोढेरा. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मोढेरा. प्रश्न नववा, भारत गगनयान मोहिमेअंतर्गत किती अंतराळवीरांना चंद्रावर पाठवणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, चार. चार अंतराळवीरांना चंद्रावर पाठवणार आहेत. प्रश्न दहावा, टिंबटिंब येथे वस्तूचे वजन सर्वात जास्त असते. पृथ्वीच्या ध्रुवा ध्रुवांवर सर्वात जास्त वजन असते. वस्तूचे सर्वात जास्त वजन पृथ्वीच्या ध्रुवावर असते. प्रश्न अकरावा, चपचारकूट हा महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, मिझोरम. चपचारकूट हा महोत्सव मिझोरम या राज्यात साजरा केला जातो.
प्रश्न बारावा, सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली भारताने कोणत्या ठिकाणी आपली पहिली अणुचाचणी केली? सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली भारताने पोखरण येथे आपली पहिली अणुचाचणी केली. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पोखरण. प्रश्न तेरावा, हवेत उडणाऱ्या फुग्यात कोणता वायू घटक असतो? हवेत उडणाऱ्या फुग्यात कोणता वायू घटक असतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, हेलियम. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी.
प्रश्न पहिला, हाडांच्या निकोप वाढीसाठी खालीलपैकी कोणत्या व्हिटॅमिनची आवश्यकता असते? हाडांच्या निकोप वाढीसाठी व्हिटॅमिन डीची खूप आवश्यकता असते. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, व्हिटॅमिन डी. प्रश्न दुसरा, अजिंठ्याचे चित्र काय दर्शवते? अजिंठ्याचे चित्र काय दर्शवते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, जातक असे दर्शवते. ऑप्शन क्रमांक सी, जातक. प्रश्न तिसरा, गुप्तयुगामध्ये वराहमिहिराने बृहत संहिता हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिला, तो कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, खगोलशास्त्राशी संबंधित आहे. प्रश्न चौथा, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस एकूण किती जागांसाठी निवडणूक घेण्यात आली होती? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, पाचशे त्रेचाळीस जागांसाठी निवडणूक घेण्यात आली होती. प्रश्न पाचवा, देवीच्या लसीचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? देवीच्या लसीचा शोध एडवर्ड जेन्नर यांनी लावला. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, एडवर्ड जेन्नर यांनी लावला. प्रश्न सहावा, एका घन मिलीमीटर रक्तात सुमारे किती पांढऱ्या पेशी असतात? एका घन मिलीमीटर रक्तात सुमारे आठ हजार पांढऱ्या पेशी असतात. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आठ हजार योग्य उत्तर आहे. प्रश्न सातवा, खालील कोणत्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला नाही? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मराठी. इतर सर्व भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे खालीलपैकी. प्रश्न आठवा, संस्कृत कवी कालिदासने नागपूरमधील रामटेक येथे खालीलपैकी कोणते काव्य रचले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मेघदूत. योग्य उत्तर आहे मेघदूत. प्रश्न नववा, पहिला आंतरराष्ट्रीय बटाटा दिन केव्हा साजरा करण्यात आला? पहिला आंतरराष्ट्रीय बटाटा दिन हा तीस मे रोजी साजरा करण्यात आला.
प्रश्न दहावा, लिग्नोसेंट हा जगातील पहिला लाकडी उपग्रह कोणी तयार केला? लिग्नोसेंट हा नावाचा जगातील पहिला लाकडी उपग्रह जपान यांनी तयार केला. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, जपान हा देश तयार केला आहे. प्रश्न अकरावा, हिरा चमकदार दिसतो कारण सांगा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पूर्ण आंतरिक परावर्तन. हिरा चमक दिसण्यामागचे कारण पूर्ण आंतरिक परावर्तन. प्रश्न बारावा, सेस्मोग्राफ हे कोणत्या प्रकारचे उपकरण आहे? सेस्मोग्राफ हे कोणत्या प्रकारचे उपकरण आहे? सेस्मोग्राफ हे भूकंप नोंदक आहे. सेस्मोग्राफ हे भूकंप नोंदक प्रकारचे उपकरण आहे. प्रश्न तेरावा, पश्चिमेकडील कोणत्या पर्वतरांग महाराष्ट्राला नैसर्गिक साधन संपत्ती तसेच प्राकृतिक आधार पुरवते? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सह्याद्री. योग्य उत्तर आहे सह्याद्री. प्रश्न चौदावा, गावागावातील अंतर कशामध्ये मोजतात? गावागावातील अंतर किलोमीटरमध्ये मोजतात. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, किलोमीटर. प्रश्न पंधरावा, हिमनदीच्या खनन कार्यामुळे कोणते भूरूप तयार होते? हिमनदीच्या खनन कार्यामुळे लोंबती दरी तयार होते. हिमनदीच्या खनन कार्यामुळे लोंबती दरी भूरूप तयार होते.